जातनिहाय जनगणना आणि आरक्षण या मुद्द्यावर गेल्या काही दिवसात विरोधी पक्षनेते राहुल गांधी चांगलेच आक्रमक होताना दिसले. लोकसभेत बाबासाहेबांचे संविधान हातात घेऊन आरक्षण बचावचे ढोंग करत राहुल गांधींनी सर्वांच्या डोळ्यात धूळ फेकली. पण आज त्याच संविधानाने दिलेले आरक्षण संपवण्याच्या बात्या राहुल गांधी करत आहे. अमेरिका दौऱ्यात एका विद्यार्थ्याने विचारलेल्या प्रश्नावर उत्तर देताना काँग्रेस आरक्षण संपवायचा विचार करेल असं म्हणत राहुल गांधींनी स्वतःचा आणि काँग्रेसचा खरा चेहराच दाखवून दिलाय. बहुजन विरोधी राहुल गांधींचा खरा उद्देश हा आरक्षण संपवणे हाच आहे. त्यांच्या मनातले खरे विचार आता लपून राहिले नाहीत. संविधान विरोधी काँग्रेस सत्तेत आल्यास हे लोक ओबीसी, आदिवासी आणि दलित बांधवांचे आरक्षण संपवल्याशिवाय राहणार नाही. काँग्रेसचा इतिहासच आरक्षण विरोधी राहिला आहे. मागासवर्गीयांना आरक्षण द्यायला नेहरू आणि इंदिरा गांधींनी कायम विरोध केला. एकोणीसशे पंच्याऐंशी साली आरक्षणाच्या नावाखाली बुद्धू लोकांना बढावा देणार नाही असं म्हणत राहुल गांधींनी बहुजनांचा अपमान केला. स्वतःच्या स्वार्थासाठी जाती जातीमध्ये भांडण लावणारे राहुल गांधी आणि काँग्रेस हे कायमच एस टी, एस सी आणि ओबीसीच्या हिताच्या विरोधात राहिले आहे. बहुजन बांधवांनो, या राहुल गांधींचा खरा चेहरा आता तरी ओळखा.